पाटणे, पुढारी परिवार, सर्व पत्रकार मित्र आणि मित्र. आजचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. याचं कारण 40 वर्ष मी प्रत्यक्ष पत्रकारिता केली आणि 10 वर्ष नेतृत्वाच्या जागेवर तरी या क्षेत्राशी संबंधित आहे. 50 वर्ष मला आज पूर्ण झाली आणि गेले 10 वर्ष मी अनेक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तरुण, होतकरू, गरीब मुलांना किंवा खेळाडूंना असे पुरस्कार देत आलो आहे. आता हेच पत्रकारिता क्षेत्र राहिलेलं होतं आणि ही सल माझ्या मनामध्ये होती. म्हणून यावर्षीपासून माझ्या आई आणि वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी दोघांना हा पुरस्कार देण्याचं मी ठरवलं. माझे वडील रामचंद्र रामकाका महाजनी आणि आई जानकी हे अत्यंत साधे, सरळ, सुस्वभावी कुटुंबातले होते. माझे वडील कोर्टामध्ये होते, पण त्यांची विशेष ओळख म्हणजे सातारचे छत्रपती शाहू महाराज आणि राजमाता सुमित्राराजे भोसले यांचे विश्वासू सहकारी आणि कारभारी म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण जेव्हा प्रतापगडला झालं पंडित नेहरूंच्या हस्ते, त्यावेळी माझ्या वडिलांचा विशेष सन्मान त्यावेळी करण्यात आला होता राजघराण्यातर्फे. दुर्दैवाने याची नोंदी कुठे नाही आहेत, त्यावेळेला फोटो पण नव्हते कुठे. आणि राजमाता सुमित्राराजे भोसले आणि शाहू महाराजांचा विवाह जेव्हा धार संस्थानला झाला, त्या विवाह समारंभासाठी सुद्धा माझ्या आईवडिलांना खास आमंत्रित करून त्यांनी सन्मानित केलं होतं. माझे वडील संस्कृतचे विद्वान पंडित होते, ज्योतिषाचा त्यांचा अभ्यास खूप होता, परंतु एक स्वभावातला भोळसटपणा म्हणा किंवा अगदी सरळ स्वभाव, त्यामुळे त्याचं कुठेही मार्केटिंग किंवा असं त्यांना करता आलं नाही. ज्यांच्याकडे जे शिकले ते नंतर खूप मोठे झाले, त्यांनी ज्योतिष म्हणून नाव कमवलं, विद्वान पंडित म्हणून नाव कमवलं, नाव लौकिक मिळालं. त्याचं दुःख मला अजिबात नाही आहे, परंतु त्या माणसाची उपेक्षा आयुष्यभर झाली ही सल मला मनामध्ये आहे. माझी आई पण तशी होती, तिथं उंबरठ्याबाहेर दुसरं तिनं कधी बघितलं नाही, पण उंबरठ्याबाहेरच्या जगात काय आहे याचं ज्ञान आणि भान तिला होतं. आणि संस्काराची शिदोरी तिनं केवळ आमच्यावरतीच केलं नाही, तर तिच्या सहवासात आलेल्या अनेकांना तिनं संस्कार दिले, त्यामुळे अनेकांची आयुष्य उजळली, ते खूप मोठे झाले. असे अतिशय साध्या आणि सरळ दाम्पत्याच्या पोटी माझा जन्म झाला, हे माझं भाग्य आहे. आणि ज्या क्षेत्रात मी 40 वर्ष काम केलं ते त्यांची पुण्याई, त्यांचे आशीर्वाद समजून केलं. 40 वर्षामध्ये पत्रकारिता करताना एकही पुरस्कार किंवा पद मी स्वीकारलं नाही. याचं कारण पत्रकारांवरील प्रेम आणि पत्रकारितेविषयी कृतज्ञता हे दोन भाव ठेवूनच मी पूर्ण पत्रकारिता केली. दैनिक ऐक्यभेरी माझी सुरुवात झाली, पण माझी खरी सुरुवात झाली ती नागपूरमध्ये 13 सप्टेंबर 1978. नागपूरमध्ये मी अलमोती नावाचं एक मासिक होतं, त्या मासिक संपादक म्हणून काम करत होतो. आणि संध्याकाळी नागपूर पत्रिका दैनिक होतं, तिथे संध्याकाळी 4 ते 5 मी 1980 साली मी साताऱ्यात आलो. दैनिक ऐक्यमध्ये 8 दिवस काम केलं आणि त्याच वेळेला माझा एक मित्र सुभाष देशमुख, आपल्या सर्वांना माहितीच आहे, तो मुंबई सोडून नुकताच इथं साताऱ्यात आलेला होता आणि त्याला नोकरीची खूप गरज होती. दादा म्हणले, आपण त्याला घेऊया, तू जरा थांब. त्यानंतरची 5-6 वर्षे ही वनवासात कवी नशी होती. त्यानंतर मला ऐक्यने परत बोलवून घेतलं. 7 वर्ष त्याचा सगळा अनुभव मला मिळाला आणि त्यानंतर 22 वर्ष म्हणजे 92 ते 2015 मी पुढारीमध्ये सलग काम केलं. हा अनुभव खूप मोठा आहे, अनुभव खूप आहेत, सगळं सांगण्याची ही वेळ नाही आहे. परंतु ज्या हेतूनं सध्याची पत्रकारिता विस्तारित केलेली आहे, खूप बदल झाले, तर खूप आव्हान आहेत त्यामध्ये. आणि ही विश्वासार्हता जपण्याचं काम या प्रिंट मीडियातल्या लोकांनी जास्ती करावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्याच उद्देशाने विविध विषयावरती लेखन करून सामाजिक जाणीव त्यांनी ठेवावी, बांधिलकी ठेवावी. त्याचबरोबर समाजाच्या सर्व स्तरातील जे अन्याय होत आहेत लोक त्यांना वाचा फोडावी.
गेली 20-22 वर्ष मी पद्माकरचं काम खूप जवळून बघतोय. बहुजन समाजातून आलेला, एका कष्टकरी कुटुंबातून आलेला एक मुलगा सुरुवातीच्या कालावधीमध्ये अन्य वृत्तपत्रांमध्ये साधा रिपोर्टर म्हणून काम करत होता, परंतु स्वतःचं भूमिशिल्प नावाचं साप्ताहिक सुरू केलं. त्याचं रूपांतर एका उत्कृष्ट अशा वर्तमानपत्रामध्ये करून आज अनेक विषयांना हे वृत्तपत्र वाहून इतरांपेक्षा वेगळ्या धाटणीची बातमी देण्याची जी कला आहे ती पद्माकरनं मला वाटते आत्मसात केलेली आहे. आणि नव्या पिढीमध्ये अशा पद्धतीची पत्रकारिता ही नव्या पिढीकडून अपेक्षित आहे. ती पत्रकारिता मी पद्माकरच्या लेखणीतून, त्याच्या स्वभावातून, त्याच्या काम करण्याच्या एकंदर वर्तणुकीतून दिसते. संघटनात्मक वाटचालीमध्ये भविष्यकाळात त्याचं योगदान राहील, परंतु स्वतःच्या पत्रकारितेमध्ये सुद्धा एक शैली कशी असावी याचं एक आदर्श उदाहरण तो त्याच्या भूमिशिल्पमधून देतोय. आणि मला वाटतं ही नव्या सहकाऱ्यांसाठी आपण कशा पद्धतीची वाटचाल करावी हे एक आदर्श उदाहरण आहे. आणि म्हणून नव्या या दोन्ही सहकाऱ्यांची पुरस्कारासाठी निवड केली आहे. ही पुरस्काराची रचना भविष्यात सुद्धा अण्णांच्या हयातीत कायम राहील, पण आज मी सांगतो, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत अण्णांच्या वडिलांच्या नावाचे पुरस्कार आम्ही चालू करू. शेवटी हे देणं असतं ते एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं द्यायचं असतं. चव्हाण साहेब, आम्ही दोघं मिळून, मिलिंद नंतर आमच्या बरोबर आलाय, ही सगळी टीम पुढं संजू असेल, पूर्वी क्षीरसागर होते, आज योगेश किंवा महेंद्र असेल, समाधान असेल, प्रवीण असेल, किंवा ही सगळी नवी टीम जाहिरात विभागाची, सातारच्या पत्रकारितेतली नवी टीम असेल, ही सगळे शेवटी आज उद्या हे सगळं एका खांद्यावरून दुसऱ्या खांद्यावर देणं असतं. हे प्रामाणिकपणे केलं पाहिजे ही भावना आमची आहे. ही भावना अण्णांनी जपली म्हणून अण्णा आजही अभिमानानं पुढारी देतात.
अण्णा पुढारी झाल्यानंतर हा कशाला आलाय असं कधीही आम्हाला वाटत नाही, माझ्या खालच्या कुठल्याही सहकाऱ्याला वाटत नाही. अण्णा आल्यानंतर आमच्या चेहऱ्यावर उत्स्फूर्त असा आनंद असतो, अभिमान असतो. आम्ही ऑफिसमध्ये असू नसू, अण्णा 2-2 तास ऑफिसमध्ये असतात. आणि ही जी दरवळ आहे ना, जी वर्दळ आहे, तिची जी दरवळ झालेली आहे ती आतनं असायला लागते. आणि म्हणून एक असा भास कायम असतो की आपल्या पाठीमागे एक नैतिकतेचं फार मोठं अधिष्ठान आहे. आपण समाजामध्ये वावरताना पत्रकारितेचं हे जे अधिष्ठान आपल्याला मिळालंय त्याच्या पुढे कुठेही आपण मागं जाता कामा नये. आणि म्हणून गेल्या 25 वर्षाच्या माझ्या वाटचालीत असेल, 30-35 वर्षाच्या चव्हाण साहेबांच्या वाटचालीत असेल, पुढारी तर आम्ही कधी चुकलो नाही, पण सामाजिक जीवनामध्ये, पत्रकारितेच्या संघटनात्मक जीवनामध्ये सुद्धा आमच्याकडून कधी चूक झाली नाही, भविष्यात सुद्धा होणार नाही. याच्या पाठीमागं अण्णांसारखं अधिष्ठान आहे. आणि म्हणून ही पुरस्काराची परंपरा ही भविष्यात चालूच राहील. परंतु नव्या सहकाऱ्यांना सुद्धा मला सांगायचं की जो वारसा वसा आदरणीय अण्णांनी आम्हाला दिला, जो वारसा भविष्यकाळात आम्ही तुम्हाला देऊन पुढे जाऊ, तो वारसा टिकवून ठेवण्याचं, जतन ठेवण्याची जबाबदारी तुमच्या नव्या सहकाऱ्यांवर आहे. आज पद्माकर आणि आदेशला दिलाय, भविष्यात आणखी नव्या सहकाऱ्यांना ही संधी मिळेल. सातारा नगरपालिकेचेही पुरस्कार आपण देत असतो, तेही सुद्धा पुरस्कार आपण यावर्षी देणार आहोत. म्हणजे चांगलं काम करणाऱ्यांना प्रोत्साहन देणं हे त्यामागचा मूळ हेतू आहे. त्यामुळे इतरांनी सुद्धा त्याची अशाच चांगल्या कामाची परंपरा चालू ठेवावी. अण्णांना मी मनापासून धन्यवाद देतो. एक चांगली परंपरा आपण सुरू ठेवली. या जबाबदारीतून एक शब्दही तुम्हाला देऊ इच्छितो की तुम्ही जे काही आमच्या पाठीशी जी काही शाबासकीची थाप ठेवत आला, तुम्ही जे काही नैतिक अधिष्ठान आमच्या पाठीशी उभं केलं आणि जी आशीर्वादाची जी काही परंपरा तुम्ही आम्हाला घालून दिली, ती परंपरा पुढे नेऊन त्या नव्या सहकाऱ्यांना वाढवण्याचं काम, त्यांना मोठं करण्याचं काम चव्हाण साहेब, मी असेल, नव्या काळात समाधान असेल, ही सगळी टीम करेल. या अश्युरन्स तुम्हाला देतो आणि मनापासून दोघांना या पुरस्काराबद्दल अभिनंदन करून अण्णांचे आभार मानून थांबतो. Thank you very much.